नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा शिवा या मालिकेमध्ये ज्या क्षणाची तुम्ही 2 महिन्यापासून वाट बघत होता तो प्रोमो रिलीज झालेला आहे. अखेर शिवासमोर दिव्याचं सत्य आलेलं आहे आणि शिवाने तिला जोरदार कानाखाली मारलेली आहे. तर नक्की काय घडलं हे आपण जाणून घेऊया. तर देसाईंच्या घरी संगीताचा कार्यक्रम सुरू असतो. तेवढं तर चंदन ठरवतो आता काय एक करायचं, कीर्तीच्या कपाटातून पुरावे काय एक करून शोधूनच काढायचे असं म्हणत असतो. वेटरचा लुक घेतो आणि सगळे संगीतात व्यस्त असताना तो कीर्तीच्या खोलीत शिरतो, तिच्या रूममध्ये शिरतो. पण पुरावे शोधत असताना तेवढ्यातच तिथे ही कीर्ती येते. चंदन मात्र लपून बसतो, पण तो घाबरत नाही. कीर्तीला जरा संशय आलेला असतो की कोणीतरी रूममध्ये, पण संगीताच्या नादामध्ये ती काही जास्त लक्ष देत नाही, तिकडून निघून जाते. आणि कीर्ती गेल्यावर चंदन पुन्हा त्याचं शोधकाम करतो आणि आता मात्र त्याला चिठ्ठी सापडते. तर प्रेक्षकांनो, ही तीच चिठ्ठी असते जी दिव्याने आशूसाठी लिहिलेली असते शिवाच्या बड्डे दिवशी. आणि ती चिठ्ठी बघून या चंदनला खूप मोठा धक्का बसतो. त्याचे बटाटे एवढे डोळे बाहेर येतात. तो विचार करतो, ही चिठ्ठी मला शिवाला दाखवायलाच हवी, पण फक्त चिठ्ठी दाखवून शिवा यावरती विश्वास ठेवणार नाही. मला असं काहीतरी करावं लागेल ज्यामुळे दिव्या तिचा गुन्हा स्वतः कबूल करेल, असं म्हणतच तो एक खूप मोठा प्लॅन बनवतो. तो सरळ गॅरेजवरती जातो. शिवा तिथे काम करत असते. तो आता मुद्दामच तिथे दिव्याला बोलावून घेतो. शिवा आतमध्ये काम करत असते तेवढ्यातच तिथे दिव्या येते. दिव्या बोलते, काय झालं इतक्या रात्रीचं तुम्हाला गॅरेजवरती का बोलवलंयस? तेव्हा चंदन बोलतो, दिव्या मला सगळं कळलंय, शिवाच्या बड्डेच्या दिवशी काय काय घडलं होतं ते मला सगळं कळलंय. आणि हे ऐकून तर दिव्याची चांगलीच टरकते. ती बोलते, चंदन उगाच खोटं बोलू नकोस, आजवर तू माझ्याबरोबर खूप खोटं बोललायस, मला खूप फसवलंयस आणि तसंही तुझ्यावर कोण विश्वास ठेवणार नाही, त्यामुळे उगाच खोटं बोलू नकोस, माझ्यावरती खोटे आळ घेऊ नकोस. तेव्हा चंदन बोलतो, दिव्या माझ्याकडे पुरावा आहे, हे बघ ही तीच चिठ्ठी आहे जी तू आशूला लिहिली होतीस शिवाच्या बड्डे दिवशी. पण आता मात्र दिव्याकडे हे सगळं मान्य करण्याशिवाय दुसरा कोणताच पर्याय उरलेला नसतो. ती बोलते, हो मी केलं, मी मान्य करते, मी हे केलं कारण माझ्याकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता. हो मी मान्य करते, हे मी केलं कारण जे सगळं मला मिळायला पाहिजे होतं, जे सगळं सुख माझ्या नशिबात होतं ना, ते सगळं तिला मिळत होतं. आशूचं प्रेम, तिथली श्रीमंती सगळं तिला मिळत होती आणि मला काय मिळालं? ठेंगा, तुझ्यासारखा भिकारडा नवरा. म्हणून मी आशूच्या मनामध्ये शिवासाठी राग निर्माण केला. पण दिव्याला माहीत नसतं की आतमध्ये शिवा असते आणि तिने हे सगळं ऐकलेलं असतं. पण जेव्हा शिवा हे सगळं ऐकते तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तिच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. तिच्या हातातला पाना खाली पडतो. ती सरळ बाहेर येते आणि या शिवाला बघून दिव्याची अशी काय हवा पंचर होते की काही सांगायलाच नको. शिवा आता खूपच रागाच्या भरात तिच्या जवळजवळ येत असते, पण दिव्या मात्र घाबरून खूपच लांब लांब जाऊ लागते. शिवा आता तिच्या जवळ येते आणि फायनली हाय त्या ताकदीने तिला एक थोबाडीत मारते. आणि शिवाची कानाखाली इतकी भयंकर असते ना, दिव्याची केस 360 डिग्रीमध्ये रोटेट होतात. शिवा बोलते, दिव्या तू असं का केलंस? अगं आजवर मी तुला काय नाही मिळवून दिलं. अगं तू खुश राहावीस, तुला सगळं शिक्षण मिळावं, या जगातलं सगळं सुख तुला मिळावं यासाठी मी राबराब राबले.
रात्रीचा दिवस केला, तुला सगळं हवं ते मिळवून दिलं आणि तू हे काय केलंस? अगं तू बहिणीच्या नावावरती कलंक आहेस, कलंक. मला वाटलं होतं तू कधीतरी सुधारशील, तुला कधीतरी स्वतःच्या बहिणीची दया येईल, पण नाही, तसं कधीच होणार नाही. अगं दिव्या, तू कधीच सुधरू शकत नाहीस. आणि चंदन, जी मुलगी स्वतःच्या घरच्यांची होऊ शकत नाही, स्वतःच्या बहिणीची होऊ शकत नाही, ती तुझी काय होणार आहे? अशा मुलीचा नाद सोडून दे. आणि आता मात्र दिव्या तिची माफी मागू लागते. ती आता शिवाच्या पायावरती नाक घासते आणि बोलते, शिवा प्लीज मला माफ कर, माझ्या हातून फार मोठी चूक घडली आहे. शिवा बोलते, आता तू काही एक कर, मी काही तुला माफ करणार नाही, पण आता माझ्या हाती पुरावा लागलाय, आता तुम्ही बघाच हे लग्न मी कसं मोडते. असं म्हणतच ती भरमंडपात जाणार आहे आणि आशू व नेहाचं लग्न मोडणार आहे. पण शिवा एकटीच जाणार नाहीये, या दिव्याला फरफटत घेऊन जाणार आहे. आणि जेव्हा दिव्याच्या तोंडून आशूला सत्य कळणार आहे तेव्हा तो नेहाशी लग्न मोडून शिवाला कायमस्वरूपी स्वीकारणार आहे, तिची माफी मागणार आहे. आणि हे सगळं बघून सीता आणि कीर्तीचा जो काही चेहरा असणार आहे तो बघण्यासारखा असणार आहे. तर हे सगळे ट्विस्ट आपल्याला येणाऱ्या पुढच्या आठवड्यामध्ये बघायला मिळणार आहेत. त्यामुळे शिवा ही मालिका बघायला अजिबात चुकवू नका.